नमस्कार, मी Shrikant kadam. मित्रांनो, कालच अर्थसंकल्पाचं गव्हर्नमेंटकडून वाचन झालेलं आहे. ओके, अर्थमंत्री यांनी बरेच मुद्दे अर्थसंकल्पामध्ये मांडले. तर त्या अर्थसंकल्पामध्ये जे मांडलेले मुद्दे आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. याला मी तीन पार्टमध्ये तुम्हाला डिवाइड करून व्यवस्थितरित्या समजवतो. ओके, पहिला जो पार्ट असणार आहे की टॅक्सेस. ओके, म्हणजे जे शेअर मार्केटला डायरेक्ट इफेक्ट करणारे जे टॅक्सेस आहेत त्याच्यावरती आपण पहिल्यांदा चर्चा करणार आहोत. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटनं कोणकोणत्या गोष्टींवरती फोकस केलेला आहे त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याच्यानंतर तिसरा मुद्दा जो येणार त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की कोणत्या सेक्टरवरती इफेक्ट पडेल आणि त्या सेक्टरमधल्या कोणत्या स्टॉकवरती तुम्हाला नजर ठेवणं गरजेचं आहे. अशा या तिन्ही मुद्द्यांवरती आपण सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. फक्त तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या, व्यवस्थितरित्या मी समजवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. चला पाहूया. आता आपण पहिला मुद्दा पाहणार आहोत की काही टॅक्सेस वाढलेले आहेत. ओके, टॅक्सेस कोणकोणते वाढलेले आहेत ते लक्षात घ्या. ओके, आणि त्या टॅक्सेसचा डायरेक्ट मार्केटवरती इफेक्ट का होणार आहे आणि मार्केटशी रिलेटेड ते टॅक्सेस कोणकोणते आहेत त्याच्यावरती आपण सविस्तररित्या पाहून घेणार आहोत. बेसिकली सर्वांजवळ जो सामान्य टॅक्सेसचा स्ट्रक्चर आहे की तीन लाखाच्या वरती जर इन्कम आलं तर त्याच्यात तुम्हाला एवढा एवढा टॅक्स लागणार, तेवढा तेवढा टॅक्स लागणार, हा बेसिकली सर्वांकडे तो स्ट्रक्चर पोहोचलेला आहे. ओके, आपल्याला पाहायचं आहे टॅक्सेस ते मार्केटमध्ये कोणकोणते टॅक्सेस लागलेले आहेत. ओके, तर त्या मुद्द्याला आपण पहिल्यांदा हात टाकूया. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की मार्केटमध्ये तीन टॅक्सेस आलेले आहेत. ओके, ऑलरेडी होते ते टॅक्सेस, पण त्या टॅक्सेसमध्ये वाढ झालेली आहे आणि त्याच्यात थोडेसे काही बदल झालेले आहेत. तर त्याचा इफेक्ट काय होईल मार्केटवरती ते आपण सविस्तररित्या पाहून घेऊया. पहिला टॅक्सेस लक्षात घ्या. पहिला जो टॅक्सेस आहे तो शॉर्ट टर्म गेन टॅक्सेस आहे. Okay, short term gain taxes पहिला किती होता? हा पंधरा टक्के होता. आता किती केलेला आहे काल? तर त्याला केलेला आहे वीस टक्के. ओके, म्हणजे पंधरा वरून वीस टक्के केलेला आहे, म्हणजे पाच टक्क्याची वाढ त्याच्यात केलेली आहे. आता शॉर्ट टर्म गेन टॅक्स हा लागतो कुठे, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, कारण बऱ्याच लोकांना माहित नसतं की शॉर्ट टर्म गेन टॅक्स कुठे लागतो. तर शॉर्ट टर्म गेन टॅक्स लक्षात ठेवा की एखादा शेअर तुम्ही बाय केला, ओके, बाय केल्याच्या नंतर जसा तुमच्या डिमॅट अकाउंटला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी क्रेडिट झाला, क्रेडिट झाल्याच्या नंतर तुम्ही एक वर्षाच्या आत त्या शेअर्सला विकता तर त्याच्यावरती जो काही प्रॉफिट निघेल त्याला शॉर्ट टर्म गेन टॅक्स लागतो. हा टॅक्स पहिला किती लागायचा? पंधरा टक्के लागायचा. आता किती लागणार? तर या ठिकाणी आता तुम्हाला वीस टक्के हा टॅक्स लागणार. Okay, short term gain tax तुम्हाला समजला. त्याच्यानंतर दुसरा एक टॅक्स आलेला आहे, तो कोणता आहे? तर लॉंग टर्म गेन टॅक्स. आता लॉंग टर्म गेन टॅक्स जो आहे हा पहिला जो होता तो दहा टक्केच होता. ओके, त्या दहा टक्केला आता काय केलेलं आहे, दहा टक्क्याला साडेबारा टक्के आणलेलं आहे. ओके, काय केलेलं आहे? साडेबारा टक्के आणलेलं आहे, म्हणजे अडीच टक्क्याची त्याच्यात वाढ केलेली आहे. ओके, आता हा लॉंग टर्म गेन टॅक्स लागतो कुठे? तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा, लॉंग टर्म गेन टॅक्स हा कधी लागतो की एखादा शेअर तुम्ही तुमच्या होल्डिंगमध्ये ठेवला, ओके, ठेवल्याच्या नंतर तीनशे पासष्ट दिवसाच्या नंतर त्याला कधीही विकता आणि त्याच्यावरती जो काही प्रॉफिट होतो त्याला काय लागतो? लॉंग टर्म गेन टॅक्स लागतो. लॉंग टर्म गेन टॅक्स पहिला दहा टक्के लागायचा, तो आता साडेबारा टक्के लागणार आहे. याच्यात थोडीशी एक अजून चेंजेस केलेले आहे, ते लक्षात ठेवा की पहिलं काय होतं की एक लाखाच्या प्रॉफिटला सूट दिलेली होती. ओके, तिथं काय केलेलं आहे त्यांनी आता सव्वा लाखाच्या प्रॉफिटला सूट दिलेली आहे. म्हणजेच उदाहरणार्थ जर तुम्ही एक लाखाची इन्व्हेस्टमेंट केली, ओके, आणि तीनशे पासष्ट दिवसाच्या नंतर तो शेअर तुम्ही ज्या वेळेला विकायला जाता किंवा ते शेअर तुम्ही ज्या वेळेला विकायला जाता त्यावेळेला त्याची टोटल व्हॅल्यू म्हणजे मूळ इन्व्हेस्टमेंट आणि प्रॉफिट ही व्हॅल्यू झालेली आहे अडीच लाख. ओके, अडीच लाख झालेले, म्हणजे याच्यात तुम्हाला प्रॉफिट किती झालं? दीड लाख. म्हणजे एक लाख मूळ व्हॅल्यू होती, दीड लाख तुमचं प्रॉफिट झालं. त्या दीड लाखातला सव्वा लाखाची तुम्हाला सूट मिळणार. ओके, सव्वा लाखावरती तुम्हाला टॅक्सेस लागणार नाही. परंतु वरचे जे पंचवीस हजार आहेत, ओके, त्या पंचवीस हजाराला काय लागणार आहे? साडेबारा टक्के लॉंग टर्म टॅक्स लागणार आहे. ओके, म्हणजे शॉर्ट टर्म टॅक्स तुम्हाला कळाला, लॉंग टर्म टॅक्स तुम्हाला कळाला. त्याच्यानंतर तिसरा एक टॅक्स मध्ये बदल झालेला आहे, तो कोणता आहे? तो आहे एस टी टी, त्याला सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स बोलतात. ओके, हा सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स हा पहिला सुद्धा होता, त्याच्यात काय केलेलं आहे? सिक्स्टी पर्सेंट वाढ केलेली आहे. ओके, हा सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स जो आहे तो कुठे लागतो? तर हा एखादा कॉल झाला, फ्युचर झाला, काही झालं, ज्या वेळेला आपण विकतो, ओके, विकताना आपल्याला सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स द्यावा लागतो. तर पहिला सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स किती होता तो लक्षात घ्या.
ऑप्शन मध्ये जो पहिला सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स होता तो zero point zero six two five होता. ओके, त्याच्यात वाढ होऊन किती केलेला आहे? झिरो पॉईंट वन केलेला आहे. ओके, आणि फ्युचरमध्ये पहिला जो सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स होता तो zero point zero one two five होता. ओके, त्याच्यात वाढ किती केलेली आहे? झिरो पॉईंट टू पर्सेंटची, म्हणजे जवळजवळ सिक्स्टी पर्सेंटची वाढ केलेली आहे. ओके, म्हणजे तुम्हाला long term tax, short term tax आणि एस टी टी टॅक्स कळाला. आता मेन मुद्दा हा आहे की बरेच दिवस झाले की एक न्यूज फ्लॅश होत होती की सेबी बोलते की ऑप्शन मधले ट्रेडर्स आहेत त्यांना कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे, व्हॉल्यूम जास्त आहे तिथे टॅक्सेस वाढवले पाहिजे, हे केलं पाहिजे, त्याला गॅम्बलिंग मध्ये आणलं पाहिजे, म्हणजे बरेच तर्क वितर्क निघत होते. ओके, त्यांचा मेन मुद्दा काय होता की ऑप्शन मध्ये ट्रेडर्स आहेत किंवा एफ एन ओ मध्ये ट्रेडर्स मोठ्या प्रमाणावरती लॉस करतात. ओके, मोठ्या प्रमाणावरती लॉस करतायत तर त्यांना तिथे कुठेतरी कंट्रोल मध्ये आणून त्यांना डायरेक्टली दुसऱ्या ठिकाणी कन्वर्ट करणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे त्यांचा लॉस कमी होईल. आता पहिली गोष्ट अशी आहे की एफ एन ओ मधला ट्रेडर जाणार आहे कुठे, तर तो जाणार आहे हे लॉंग टर्म मध्ये. ओके, लॉंग टर्म किंवा शॉर्ट टर्म मध्येच जाणार, कारण एफ एन ओ मध्ये जर कंट्रोल करायचं आहे तर त्याला कुठे ना कुठेतरी कन्वर्ट करणं गरजेचं आहे, तर तो शॉर्ट टर्म किंवा लॉंग टर्म कडेच वळणार आहे. परंतु आता असा प्रश्न पडतो, जर ह्यांना इथे एफ एन ओ मधला जर कंट्रोलच करायचा आहे, ओके, तर इथे मग लॉंग टर्म मधले टॅक्स का वाढवले किंवा शॉर्ट टर्म मधले टॅक्स का वाढवले? जर इकडे पण टॅक्स पडतोय इकडे पण टॅक्स पडतोय तर का इथला ट्रेडर तिकडे कन्वर्ट होईल, तिथला ट्रेडर इथे कन्वर्ट होईल? ओके, हा एक मोठा प्रश्न आहे. तर त्याच्यात तर्क वितर्क निघून विश्लेषक काय मतं मांडतायत त्याच्यावरती आपल्याला अजून काय त्याच्यातून क्लॅरिफिकेशन पुढे जाऊन येऊ शकतो. पण हा मला वैयक्तिक पडलेला प्रश्न आहे की एफ एन ओ मधला जो ट्रेडर आहे तो कशा प्रकारे तिकडे कन्वर्ट होईल, जे कंट्रोल करण्याचं ते बोलत होते त्याच्यावरती. आता याच्यात जो एस टी टी आहे त्या एस टी टीचा आपल्याला एवढा इफेक्ट नाही पडणार, कारण आपण एक सामान्य ट्रेडर्स आहोत. पण जे मोठ्या ह्यूज प्रमाणावरती फ्युचरमध्ये स्कॅल्पिंग करतात त्यांना तो खूप मोठ्या प्रमाणावरती त्याचा इफेक्ट पडणार आहे. ओके, आणि ते कुठेतरी थोडे कंट्रोलमध्ये येतील, पण सामान्य जो ट्रेडर्स आहे किंवा सामान्य जो व्यक्ती आहे तो इकडे तिकडे कुठेही हलणार नाही, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, या टॅक्सेसचा फरक आपल्याला मार्केटवरती काल पाहायला मिळाला, ज्यावेळेला बजेटचं वाचन चालू होतं, मार्केट एकाएकी खाली आलं, कारण या टॅक्सेसमुळेच मार्केट खाली आलेलं आहे. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचे आहे. ओके, आता या टॅक्सेस मधला अजून एक मुद्दा आहे लॉंग टर्म टॅक्स गेनचा, त्याला मी काम करतो एकदम शेवटला एकदा तुम्हाला त्याला व्यवस्थितरित्या समजवतो, कारण तो प्रॉपर्टीशी रिलेटेड आहे. ओके, कारण ते प्रॉपर्टी जे आहेत त्याच्याशी रिलेटेड असल्यामुळे याच्यात जर मुद्दा मी तुम्हाला समजवला तर तुमचा गोंधळ होईल, त्याच्यामुळे त्याला थोडासा मी पुढे नेऊन तुम्हाला समजवतो, कारण आपल्याला रियालिटी जे आहेत स्टॉक, ओके, त्याच्यावरती त्याचा इफेक्ट होणार आहे, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. हा मुद्दा झाला टॅक्सीचा. तर आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. पुढचा मुद्दा काय आहे की गव्हर्नमेंटनं काल जे BUDGET सादर केलं किंवा ARTHSANKALP जो सादर केला त्याच्यात काही मुद्द्यांवरती जास्त फोकस केलेला आहे. ओके, तर ते कोणकोणते मुद्दे आहेत ते आपण सविस्तररित्या पाहूया. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, पहिला मुद्दा आहे की त्यांनी शेतीवरती जास्त फोकस केलेला आहे. त्याच्यानंतर नोकरीवरती म्हणजे एम्प्लॉयमेंट वाढवण्यावरती फोकस केलेला आहे. त्याच्यानंतर कौशल्य किंवा प्रावीण्य वाढवण्यावरती फोकस केलेला आहे. त्याच्यानंतर सर्व्हिस आणि उत्पादनावरती फोकस केलेला दिसतोय त्या याच्यात. त्याच्यानंतर शहरी विकास झाला, एनर्जी झाला किंवा बांधकाम झाला किंवा रिसर्च झाला. या मुद्द्यांवरती कालच्या बजेटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्याला फोकस करताना गव्हर्नमेंट पाहायला मिळालेला आहे. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचे आहे. ओके, आता तिसरा मुद्दा, ओके, गोंधळ करू नका, व्यवस्थितरित्या मी समजवतो. तर तिसरा मुद्दा आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे, तो व्यवस्थितरित्या तुम्ही समजून घ्या. तिसऱ्या मुद्द्यात आपण काय सांगणार आहे की गव्हर्नमेंटनं ज्या काय हे केलेलं आहे, त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत किंवा ते वाचनमध्ये जे काही मुद्दे आलेले आहेत त्याचा कोणत्या सेक्टरवरती, त्या सेक्टरमधल्या कोणत्या स्टॉकवरती इफेक्ट पडेल त्याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करूया. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, ग्रामीण विकासवरती त्यांनी मोठं पॅकेज डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, ग्रामीण विकास करताना ग्रामीण विकासशी रिलेटेड ज्या कंपनी आहेत जसं की एल एन टी आहे, एल I C housing आहे किंवा H D F C bank आहे, I T C आहे किंवा डाबर आहे. ओके, या कंपन्यांचा ग्रामीण विकासामुळे काय होणार आहे, फरक पडणार आहे. त्या कंपन्या थोड्याशा वरच्या साईडला अप साईडला मुवमेंट करू शकतात. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की हा जो विकास होण्यासाठी इमिजिएटली नाही होणार, नाही तर तुम्ही बोलाल की आज बाय केला की पळायला चालू झाला पाहिजे स्टॉक, असं नाही होणार, कारण ह्या गोष्टी अंमलात यायला वेळ लागतो. ओके, कारण बोललं म्हणजे ते अंमलात आलं असं होत नाही, त्या अंमलात यायला वेळ लागतो. त्याच्यामुळे पुढे जाऊन भविष्यात या कंपन्या आपल्याला थोड्याशा पॉझिटिव्हली डायरेक्शन दाखवतील, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर ज्वेलरी जी आहे किंवा दागिने बोलतो आपण, त्या दागिन्यावरची कस्टम ड्युटी कमी केलेली आहे. ओके, कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे तुम्हाला काल सुद्धा पाहायला मिळालेलं असेल, जशी न्यूज पडली रे पडली की टायटन वगैरे ज्वेलरीचे जे स्टॉक होते ते पळायला सुरुवात झाली. ही कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे काय होणार आहे की टायटन, कल्याण ज्वेलर, राजेश एक्सपोर्ट किंवा सिंक गोल्ड, पीसी ज्वेलर यासारख्या स्टॉकचा काय होणार आहे की पॉझिटिव्हली डायरेक्शनकडे कल राहणार आहे. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मोबाईल फोन आणि मोबाईल फोनवरची जी कस्टम ड्युटी आहे ती सुद्धा कमी केलेली आहे. मोबाईल फोनवरची कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे मोबाईल फोनमध्ये एक टेक्नॉलॉजी देण्याचं काम करतं टॅक्सॉन टेक्नॉलॉजी करून स्टॉक, तर त्या स्टॉकवरती एक तुम्ही लक्ष ठेवा, कारण कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे काय होणार आहे की या कंपनीच्या शेअर्सवरती एक इफेक्ट आपल्याला पॉझिटिव्हली दिसू शकतो भविष्यात जाऊन. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सोलर कंपन्यांवरती सुद्धा त्याचा इफेक्ट होणार आहे, कारण सोलर कंपन्यांना पण खूप मोठ्या प्रमाणावरती बूस्ट करण्याचा प्रयत्न या बजेटमध्ये गव्हर्नमेंटने केलेला आहे. सोलर कंपन्यांची जर लिस्ट पाहिली आपण तर केपीआय ग्रीन एनर्जी आहे, अदानी ग्रीन एनर्जी आहे, टाटा पॉवर आहे, जीएसडब्ल्यू एनर्जी आहे, यासारखे जे एनर्जी स्टॉक आहेत ते तुम्हाला भविष्यात जाऊन एक पॉझिटिव्ह कल दाखवताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ऍग्रिकल्चरला पण खूप मोठ्या घोषणा झालेल्या आहेत, त्यामुळे कावेरी स्पीड, बॉम्बे बॉम्बे ब्रह्मा करके म्हणून एक कंपनी आहे, त्याचबरोबर जे के ॲग्रीटेक म्हणून कंपनी आहे, या कंपन्यांवरती तुमचा फोकस असणं गरजेचं आहे, कारण या कंपन्या सुद्धा पॉझिटिव्हली कल तुम्हाला भविष्यात दाखवू शकतात. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता मी येतो परत पहिल्या मुद्द्यावर, जो लॉंग टर्म गेनचा जो मुद्दा बोललेला आहे. हा लॉंग टर्म गेनचा मुद्दा आता काय होणार आहे की प्रॉपर्टीवरती सुद्धा इफेक्ट करणार आहे. ओके, काय होणार आहे, प्रॉपर्टीवरती सुद्धा इफेक्ट करणार आहे. कसा इफेक्ट करणार आहे ती ही गोष्ट लक्षात ठेवा की प्रॉपर्टीवरती एक असं बोललं पाहिजे आपल्याला की ती बॅड न्यूज आहे. ओके, बॅड न्यूज आहे, त्याचं आता पुढे कसं होतंय काय माहित, परंतु माझा एक प्राथमिक अंदाज आहे तो तुम्हाला मी थोडक्यात समजवतो. लॉंग टर्म गेन टॅक्स मध्ये काय केलेलं आहे की लॉंग टर्म गेन टॅक्स जो आहे तो साडेबारा टक्के दहा टक्क्यावरून साडेबारा टक्क्यावर नेला, बरोबर. आता प्रॉपर्टीमध्ये पहिलं कसं व्हायचं की एखादी आपण प्रॉपर्टी खरेदी केली ओके, प्रॉपर्टी समजा फॉर एक्झाम्पल एक पाच वर्षापूर्वी आपण खरेदी केली दहा लाखाला, ओके, आणि तिला परत दहा वर्षांनी पुढे विकायला जातो, ओके, किंवा पाच वर्षांनी आपण पुढे विकायला जातो, त्यावेळेला हे पाहिलं जायचं त्या प्रॉपर्टीचं की मार्केट व्हॅल्यू काय आहे. ओके, मार्केट व्हॅल्यू चेक केली जायची. समजा एखादी प्रॉपर्टी दहा लाखाला खरेदी केलेली आहे आणि महागाई किंवा इन्फ्लेशन याला बीट करत जर आता मार्केट व्हॅल्यू त्या दहा लाखाच्या प्रॉपर्टीची वीस लाख येते. ओके, काय होते, वीस लाख येते. ती जर प्रॉपर्टी जर पुढे जाऊन त्या व्यक्तीनं पंचवीस लाखाला विकली, ओके, काय केली, पंचवीस लाखाला विकली, पंचवीस लाखाला विकल्याच्या नंतर त्याला लॉंग टर्म गेन जो टॅक्स लागायचा तो वरच्या पाच लाखाला लागायचा, कारण मार्केट व्हॅल्यूच वीस लाख येते. काय येते, मार्केट व्हॅल्यू वीस लाख येते, चाहे त्यानं दहा लाखाला घेतलेला असो, पण मार्केट व्हॅल्यू किंवा इन्फ्लेशन नुसार त्याची जी व्हॅल्यू येते ती वीस लाख येते, परंतु त्याने ऍक्च्युअल प्रॉफिट किती कमवलं असं ग्राह्य धरायचं की त्यानं पाचच लाख. ओके, काय पकडायचे ते पाचच लाख, तर त्या पाच लाखाला फक्त टॅक्स लागायचा. तर आता ती पद्धत बंद झालेली आहे. ती पद्धत बंद झाल्यामुळे आता काय होणार आहे की ते पाहिलं जाणार नाही. त्यानं घेतलंय कितीला, दहा लाखाला, ओके, त्याने विकली कितीला, पंचवीस लाखाला, भरा पंधरा लाखाचा टॅक्स. ओके, हा लॉंग टर्म मध्ये टॅक्स लागणार आहे. फक्त याच्यात सुद्धा एक चेंजेस केलेले आणि ती पण छोटीशी. प्रॉपर्टीमध्ये काय केलेलं जायचं, लॉंग टर्म गेन कधी पकडला जायचा, प्रॉपर्टीमध्ये तीन वर्ष जर होल्ड केली प्रॉपर्टी, ओके, तीन वर्ष प्रॉपर्टी होल्ड केली तर त्याला लॉंग टर्म गेन मध्ये काउंट केलं जायचं. आता तसं नाही, आता काय करणार आहेत ते लॉंग टर्म गेन मध्ये दोन वर्षच करणार आहे. ओके, म्हणजे तीन वर्ष नाही, फक्त दोन वर्ष होल्ड केली आणि विकली की त्याला हा सर्व टॅक्सेस लॉंग टर्मचा तिथे प्रॉपर्टीमध्ये लागणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. याचा इफेक्ट काय होणार आहे तो खूप महत्वाचा आहे. ओके, याचा इफेक्ट डायरेक्ट बँकिंग सेक्टरवरती होईल. ओके, त्याचबरोबर रियालिटी सेक्टरवरती होईल, प्रॉपर्टी सेक्टरवरती होईल. म्हणजे एखादी प्रॉपर्टी खरेदी करताना पण आता दहा वेळा विचार करावा लागणार आहे की ही खूप मोठ्या प्रमाणावरती किंवा खूप मोठी तिची प्राइस असणार आहे, समोरच्याची तेवढी कॅपॅसिटी नसणार आहे, तो बाय नाही करणार. उद्या घर एखादं म्हणजे काही काही जणांचं असं असतं की दहा दहा पंधरा पंधरा घरं घेऊन ठेवलेली असतात इन्व्हेस्टमेंट म्हणून, पण ते ह्या हिशोबातनच घेतलेलं असतं की चला ठीक आहे, वरचं जे मार्केट इन्फ्लेशनच्या नुसार जे वरचं जे काही प्रॉफिट आहे त्याच्यावरती आपल्याला टॅक्स बसणार आहे. पण आता तसं नाही, आता मोठ्या प्रमाणावरती टॅक्स बसणार आहे. त्याच्यामुळे प्रॉपर्टीमध्ये परचेस जी पॉवर आहे ती डायरेक्ट कमी होणार आहे. परचेस पॉवर कमी झाली तर काय होणार आहे, बँक लोन कमी घ्यायला सुरुवात करणार. बँक लोन कमी घ्यायला सुरुवात केली तर बँकिंग सेक्टर प्रॉफिटमध्ये नाही येणार.
ही एकमेकाची सांगड असते. ओके, या सांगडनुसार हा इफेक्ट आपल्याला पुढे जाऊन दिसू शकतो आणि याचा इफेक्ट तुम्हाला काल आज पाहायला मिळालेलाच असेल. बेसिकली काल जर तुम्ही पाहिलं असेल की मार्केटचं हे बजेटचं वाचन चालू होतं, त्यावेळेला बजेटचं वाचन झाल्याच्या नंतर निफ्टी पूर्ण कव्हर झाला, पण बँक निफ्टी कव्हर नाही झाला पूर्ण. तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर बँक निफ्टी कव्हर नाही झाला, कारण त्याला हा मुद्दा टच करतो. ओके, तर थोडंसं मी माझ्या पद्धतीनं शास्त्रशुद्ध पद्धतीने एक अंदाज बांधून जी काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती ती मी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, कारण याच्यात इमिजिएटली इफेक्ट दाखवतील असंही नाही, कारण काल वाचन झालं म्हणजे याला थोडेसे या गोष्टी अंमलात यायला वेळ जातो आणि वेळ गेल्यामुळे त्यांचा इफेक्ट पण व्हायला थोडासा वेळ जातो. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, सदर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजली असेल अशी एक मी आशा बाळगतो. त्याचबरोबर अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचे काय तर्क आहेत ते थोडेसे कमेंट बॉक्समध्ये मला जर तुम्ही मांडले तर बरं होईल की थोडंसं माझ्याही डोक्याला चालना मिळेल की बाबा हा ठीक आहे, असंही होऊ शकतं असंही होऊ शकतं. ओके, तुम्हाला जी काही प्रतिक्रिया द्यायची आहे ती आपल्या युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच देऊ शकतात. तुमच्या प्रतिक्रियेचा नक्कीच विचार केला जाईल, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या युट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर असे छान छान व्हिडिओ मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.